माणूस हा सुखाने जगतच नाही, तर फक्त सुखाच्या आशेवर जगतो. आयुष्याच्या प्रवासात खूप माणसं भेटतात, पण त्याच्यातले मोजकेच असतात जे आपल्याला मनापासून जपून ठेवण्याचा प्रयत्न करतात. दिलेला शब्द आणि उपयुक्त व्यक्ती या दोन गोष्टी कधीही विसरू नका. संपत्तीचा अहंकार हा नेहमी प्रगतीला संपवत असतो. माणसामध्ये बदल तेव्हाच होतो जेव्हा तो जास्त शिकतो किंवा अति दुखावला जातो. एवढा संयम ठेवायला शिकव बाप्पा की कितीही वाईट झालं तरी वाईट वाटलं नाही पाहिजे. स्वभावाच्या कमतरतेला सौंदर्य कधीच पूर्ण करू शकत नाही, म्हणून स्वभाव परिपूर्ण असावा. काळाने तुमचे काहीच ऐकले नसले तरी काळाने तुमचे सर्व कर्म पाहिले आहे हे विसरून चालणार नाही. वेळ निघून गेल्यावर फक्त पश्चाताप करावा लागतो, म्हणून वेळ आहे तोपर्यंत समजून घेत जा. माणूस एकदा निघून गेला की परत येत नसतो. पैसा असो किंवा बुद्धी, चुकीच्या ठिकाणी वापरली की तोटा आपलाच होतो.